नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Kadegaon येथील डोंगराई दूध संघाचा रौप्य महोत्सवी वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न. संपतराव देशमुख cooperative milk union limited, Kadegaon Dongrai दूध संघाचा रौप्य महोत्सवी वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. टेंभू योजनेचे शिल्पकार लोकनेते स्वर्गीय आमदार संपतराव अण्णा देशमुख यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. डोंगराई दूध संघाच्या स्थापनेपासून आजपर्यंत संघाला दूध पुरवठा करणाऱ्या सर्व संस्था, दूध सेंटर, दूध पुरवठादार, शेतकरी, प्रॉडक्ट विक्रेते तसेच संघ स्थापनेपासून प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे जोडल्या गेलेल्या सर्व कर्मचाऱ्यांचा आदरपूर्वक सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख बोलत होते. ते बोलताना म्हणाले की लोकांच्या सहकार्यामुळेच दूध संघाने 25 वर्षे अडथळ्यावर मात करीत यश मिळवले आहे. तसेच टेंभूचे पाणी आले म्हणूनच सर्व शेती सुजलाम सुफलाम झाली व दुग्ध व्यवसायास चालना मिळाली. त्यामुळेच शेतकऱ्यांचा चांगला विकास झाला. या सर्व बाबींमुळे दूध संघ यशस्वीपणे उभा राहिला. यावेळी ग्रीन पॉवर शुगर्स लिमिटेड गोपूस कारखान्याचे जनरल मॅनेजर हनुमंतराव जाधव साहेब, सुधीरभाऊ चौगुले, डोंगराई दूध संघाचे चेअरमन राजकुमार निकम, संचालिका सौ अपर्णा संग्राम देशमुख, संचालिका सौ मंदाताई करांडे, संचालक तानाजी जाधव, संचालक जयवंत भाऊ मगर पाटील, संचालक संजय अप्पा पवार, संचालक बाळासाहेब वत्रे, संचालक संतोष माने, संचालक भानुदास शिंदे, संचालक खाशाबा कदम, संचालक विश्वास महाडिक, संचालक जगन्नाथ माळवे, कार्यकारी संचालक प्रकाश मानकर साहेब तसेच सर्व संस्था, दूध सेंटर, दूध पुरवठादार, शेतकरी, अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, 7 Star News, Vita.